सतरा संवर्गातील पेसा भरतीसाठी कृती समितीकडून एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून nashikच्या ईदगाह मैदानावर आंदोलन सुरू होते. त्या आंदोलनाची दखल शासनाने घेतली नसल्यामुळे एकवीस ऑगस्ट पासून nashik जिल्ह्यासह तेरा जिल्ह्यात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर माजी आमदार जे पी गावित, भास्कर गावित, चिंतामण गावित यांनी nashik आदिवासी विकास भवन येथे आमरण उपोषण केले. तसेच अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकल आदिवासी समाजाला उपोषणकर्त्यांनी nashik शहरात मोठ्या संख्येने येण्याचे आवाहन केले. त्याच अनुषंगाने लाखोच्या संख्येने सर्व पक्षीय आदिवासी नेते, कार्यकर्ते, आमदार, खासदार बहुसंख्येने बांधव आंदोलनात सहभागी झाले. या आंदोलनाची दखल शिंदे सरकारने तात्काळ घेत उपोषणकर्त्यांना व कृती समितीला बैठकीचे निमंत्रण दिले. ती बैठक दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी सह्याद्री अतिथीगृहात संपन्न झाली. यावेळी न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून पेसा पदभरती करू असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी जी पी गावित यांना दिल्याने उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण मागे घेतले. परंतु पंधरा सप्टेंबर पर्यंत नियुक्तीपत्र दिले नाही तर पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करू असा निर्णय घेण्यात आला आहे. या बैठकीला मंत्री विजयकुमार गावित, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्यासह महसूल विभागाच्या अप्पर मुख्य सचिव, वित्त विभागाचे सचिव, आदिवासी विका विभागाचे सचिव, शिक्षण विभागाचे सचिव व इतर अधिकारी वर्ग उपस्थित होते. तसेच आंदोलनकर्ते, भरती प्रक्रियेतील उमेदवार तसेच सर्व आदिवासी आमदार उपस्थित होते. ही बैठक रात्री उशिरापर्यंत पार पडली असून याबाबत उपोषणकर्ते प्रसार माध्यमांसमोर सकाळी काय प्रतिक्रिया देतात हे देखील बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.